नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमदलवार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस शिवसेना उद्धव ठाकरे गटाची यादी ही सादर झालेली आहे, जे की एकूण सतरा उमेदवार लोकसभा निवडणुकीमध्ये फॉर्म भरणार आहेत. बुलढाणा जिल्हामध्ये प्राध्यापक नरेंद्र खेडकर हे खासदारकीला फॉर्म भरणार आहेत. दोन नंबरवर यवतमाळ वाशिममध्ये श्री संजय देशमुख, त्यानंतर तीन मावळ श्री संयोग वाघेरे पाटील, चार सांगली जिल्हा श्री चंद्रहार पाटील, पाच हिंगोली जिल्हा श्री नागेश पाटील आष्टीकर, सहा संभाजीनगर श्री चंद्रकांत खैरे, सात धाराशिव श्री ओमराजे निंबाळकर, आठ शिर्डी श्री भाऊसाहेब वाघचौरे, नऊ नाशिक श्री राजाभाऊ वाजे, दहा रायगड श्री अनंत गीते, अकरा सिंधुदुर्ग रत्नागिरी श्री विनायक राऊत, बारा ठाणे श्री राजन विचारे, तेरा मुंबई ईशान्य श्री संजय दीना पाटील, चौदा मुंबई दक्षिण श्री अरविंद सावंत, पंधरा मुंबई वायव्य ओम कीर्तिकर, सोळा परभणी संजय जाधव. अशा प्रकारे हे उमेदवार फॉर्म भरणार आहेत.